आई, आम्ही चाललो आता प- पेपरला. नाव काय त्याचा?
दे जा ना एक पेस्ट्री दे.
बाबू.
बाबू नको.
Hello guys, welcome back to new vlog. तर आता जस्ट उठलोय मी. उद्या आहे माझी एक्झाम आणि आजपासून मी केलं आहे व्लॉग चालू आणि आजचा आणि उद्याचा व्लॉग हा कंबाईन राहणार. आजचा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आजचा व्लॉग खूप एंटरटेन असणार आहे. आणि मम्मीने ठेवलं ते सगळं खायला, तर अजून आंघोळ नाही तर खाऊ शकत नाही. तर आता जस्ट आंघोळ झाली, दीदी गेली आता आंघोळीला. ते वाजले आता साडे दहा. एवढा लेट उठलोय गाईज आणि आज खूप अभ्यास पण करायचा आहे. उद्या एक्झाम आहे माझी, युनिट टेस्ट. तर चला आता आंघोळ करून आणि तुम्हाला भेटतो. तर मी झालो जस्ट फ्रेश आणि आता प्लॅन आहे माझा अभ्यास करायचा आणि थोड्याशा पत्रिका पण वाटायच्यात संध्याकाळी, ते सुद्धा आपण वाटू. इथं ऋषीने बनवत लावला मला प्रोटीन, पण एवढा स्कूप
हे राईट नाही का तुझ्याकडे माझी व्हिडिओ काढण्याचा?
बाबा बाबा. आता उद्या एक्झाम आहे, त्यामुळे आता मला अभ्यास करायला लागेल. तर आता मी अभ्यासाला बसणार आहे आणि तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळी भेटेल, कारण आजचा आणि उद्याचा व्लॉग आपला कंबाईन असणार आहे. तर बसले दीदी काम करते, शिकून घेते लग्नाआधी कपडे बिपड्याची घडी कशी मारतात आणि तिची ॲक्टिंग बघा, दीपाली सय्यद सारखी हात ती हे करते. आणि बिग बॉसची ती लवर झालेली आहे आणि ती आठ वाजता माझा लॅपटॉप घेऊन बसते आणि माझी कामं अर्धवट राहतात तरी तिला बिग बॉस बघायचाच असतो आणि तिला बिग बॉस हा खूप आवडतो आणि मला सुद्धा आवडतो. मी तोच एपिसोड रात्री बारा वाजता बघतो.
The fifty show अजिबात बघू नका.
तिला the fifty शोला रोस्ट करायचं आहे. तिला the fifty show हा आवडत नाही, तिला काही त्यातलं समजत नाही म्हणून तिला आवडतच नाही.
नाही ना, एकदम घाण आहे. कोणच सगळे त्याला नाव ठेवतात.
टेरेस खूप माखलं आणि खूप असं घाण झालं, तर मला असं क्लीन करायची इच्छा वाटते. आज टेरेस आपण साफ करूयात. आणि जे जिमचे इक्विपमेंट्स आहेत पूर्ण, जास्त नाही आहेत, एकदम थोडेसेच आहेत. तर त्यांना मी मस्त आता ऑइल पेंट कलर आणून हे प्रॉपर घासून वगैरे त्यांना कलर करतो. तसा कलर आहेत आपल्याकडे बरेच. कसा काम आहे बघा आपला, असा होता असा केलाय पूर्ण चकाचक जिमच बनवू आता आपण इथे मस्त. तुम्हाला सगळं झाल्यावर भेटतो. आईच कलर वगैरे मस्त मारलाय. त्या त्या तीन प्लेटी आहेत तिकडे, चार त्यांचं अपोजिट साईडला मारायचं बाकी आहे. इकडे बॅनर बिनर टाकलेला उलटा करायला. अजून हे पण बाकी आहे, बरंच काय काय बाकी आहे अजून. हे दोन प्लेट बांध बाकी आहेत मस्त. हे चार कॉलम आहेत ना, याच्यामध्ये बसवायचं. इथून ताडपत्री लावतो मस्त आणि मॅट बीट टाकतो खाली. इकडे आलाय ऋषिकेश, आज आहे ऋषिकेशचा बड्डे. काहीच हात बघ असा आलाय खतरनाक. जस्ट जेवण झालंय, आता प्लॅन आहे परत वर जाऊन ते सगळं साहित्य कलर मारायचा. गाईज इथे आलाय मीत मदत करायला थोडीशी. अर्धा मी केला, अर्धा तो करतोय. असं नवीन केला एकदम बेंचला. इथे सीट बदलायला लागतील अख्खे. हात परत माखलाय गाईज पूर्ण.
तू माझी कोण आहे?
चॉकलेट.
मला दे ना मग चॉकलेट.
नाही.
दे ना.
खाला.
दे.
खाला.
मारी ना तुला. मारू मारू. मला चॉकलेट दे. अरे, तुझं पूर्ण नाव काय?
वरती दरम्यान होईल.
काय काय काय?
आमच्या तो जाणार आहे तीन दिवस, तर जरा कानाला कर्कशपणा माझा जाईल,
काय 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 काय
शांत वाटल.
का?
विचार तिला का?
सांग ना का?
हा? कारण अं, माझं राज्य असतं जेव्हा यश नसतं तेव्हा, ऑफकोर्स.
माझा गाईज, आईला लुटायला गेलती ही पोरगी. तुला लुटला ना?
नाही, मी माझं माझं घेतलं.
नाही नाही नाही, आईच्या आईच्या पैशांनी घेतलाय, आईच्या पैशांनी घेतलाय.
नाही.
गाईज, सगळी पॅकिंग वगैरे झाली माझी जायची, पण घाई गडबडीमध्ये माझी बॅगच तुटली. माझं माझ्यासोबत अशा गोष्टी होत राहतात, पण जाऊ दे आता, काही टेन्शन नाही घ्यायचं. सगळं घेतलंय मी, I D card वगैरे सगळं भरलंय प्रॉपर बॅगेमध्ये. आणि आता जाऊ आपण मामाकडे आणि आज तिकडे चिकूशी भेटणारच आपण आणि मामाशी सुद्धा भेटणार.
ए, तो फोन करत होता चिक्कू तुला, त्याला फोन लाव. त्याला वाटलं की उद्या येणार आहेस तू. मी त्याला सांगितलं उद्या येणार आहे.
नाही नाही नाही, मी आत्ता निघालोय, खूप लेट झालं मला निघायला, पण काय करणार, पत्रिका पण वाटायची होती दीदीच्या. तर चला आता निघूयात. काही आज आहे ऋषिकेशचा बर्थडे. इकडे लावले गाडी. मी तर माझा उद्या पेपर आहे तीन दिवस, तर मी चालू कॉलेजला. पेस्ट्री घेतो ना त्याला,
पेस्ट्री बघून घेतलं.
त्याचा व्लॉग बनवू आपण आज.
तू पेस्ट्री कितीला?
ए, नाव काय टाकायचं सांग ना. नाव नाव काय टाकायचं याच्यावर?
नाव काय टाकायचं?
दे जा ना एक पेस्ट्री दे.
बाबू.
बाबू नको. हा श्याम.
श्याम श्याम श्याम.
श्याम. बाबा लय असतील घरातले श्याम ऐकून.
घरात थोडे कापायला
घरातच आपण जाऊ, रिएक्शन पाहिजे.
नाही.
ऋषी, तुझ्यासाठी स्पेशल नावाचा केक घेतलाय
नाव बघशील तर
आणि तू तू मला रिपोर्ट पण टाकू शकतो आता या नावावर. नाही, पोचलोय आम्ही बड्डे बॉयच्या घरी. बड्डे बॉयचा पेपर आहे, अभ्यास अभ्यास करायला बसलेला मस्त.
पेपर
नाही, पेपर पेपर नाही.
कधी पेपर आहे तुझा?
ब्लॉगरचा पेपर आहे.
मी चाललोय आता पेपरला. बघ, कंदील विजणार आहे.
खाओ खाओ माँ कसम.
आज कुठला डे?
बर्थडे.
हा, मग तो नाव आहे आणि कोणी डे केलाय त्याचं नाव आहे.
बड्डे
<laughs> कंदील कंदील विजणार आहे तुझा,
पाचवी करू नको सांगितलं.
म्हणून तर घरी आणलं केक कापायला. आम्ही बाहेर नाही कापला मुद्दाम.
कंदील विजणार आहे तुझा आज. बघ
रिस्टावरती कापतो का केक?
ऋषिकेशच्या मांजरी बघा. काय काय नाव आहे रे?
कुकी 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 ओरी.
काय? कुकी. कुकी. हा तिचा
सॉरी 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 आ गए.
ऑरी सोदा.
सॉरी, तू बघून घे पहिला नाव.
गाईज, ऋषिकेशचं नाव बघायला रेडी राहा. ऋषिकेश डायरेक्ट कॉपीराईट टाकणार आहे माझ्यावर.
काय
<laughs> नानू नाव बघा आधी.
काय नाव आहे तुझे?
श्याम श्याम टाकले श्याम.
नाम तो सुना ही होगा. ये श्याम कौन है हो?
अरे गेमची आयडी आहे माझी.
हो का? श्याम है.
चांगलं चांगलं.
थांब जरा, बोल नको रे.
अरे बाबा तू पप्पू नवरा बोलतो काय? बस बस तिथं थांब, बस तिथं नाही कर.
अ-
Happy birthday to you, happy birthday आम्हाला दाखव ना.
Happy birthday to you, happy birthday dear Shyam. आता ड्रायव्हिंगकडे फोकस करतो आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. आणि आजचा दिवस खूप हा ॲडव्हेंचरस होता आणि उद्याचा दिवस सुद्धा ॲडव्हेंचरस राहणार. उद्याचा मस्त आपण नऊ वाजता निघ आपण तिकडून मामाकडून आपल्याला उद्या सकाळी साडेआठ वाजताच निघायला लागेल. तिथून अर्ध्या तासात पोहोचू, म्हणजे नऊचा पेपर आहे तर साडेआठला निघून होईल. घरून कसं तफलीक हो झाली असती माझी. पप्पांनी आयडिया दिली की तिकडेच जा, पण तिकडून आता जातोय. एवढं काही लांब नाही येते, एकदम जवळ, एक तास पण लागणार नाही पोचायला. चला, शहापूरमध्ये आपलं स्वागत आहे. Finally reaching Shahapur. तर तिकडे गाडी पार्किंग करूयात पुढे थोडा. खूप मोठा खड्डा खड्डा. ये बॉय, चलिए जस्ट आलो just.
हाय.
Prashant and Prerna family salon, owner of Prashant and Prerna salon. क्या रे, इधर क्या है? कचरा डालने? अरे मैंने गाड़ी इधर करूँ ना पार्क, इधर ही पार्क करूँ ना गाड़ी? हाँ, इधर की मैंने अभी गाड़ी पार्क लेता हूँ मैं बॅग. घाई घाईमध्ये बॅग तुटली शी, म्हणायला लागलं आता. चि चिकू आणि चिनू आता सरप्राईज होतील मला बघून.
Hello guys.
<laughs> काय करतोय?
अरे ते फुगे फुटलेत का बघत होतो.
लॉक लावून घ्यायचा.
मग ही ओरडते ना की पाण्याचे खेळ केलं.
आज केले मामीनी बिर्याणी. बघू मामी. वाव, चांगली गेली एकदम. बोला. हो, हे काय प्रश्न दाखवते मला.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात, भेटूया आता. हा ब्लॉग आणि उद्याचा ब्लॉग हा कंबाईन असणार आहे. तर काल रात्री माझ्या मोबाईलची चार्जिंगच संपली आणि मला ब्लॉग करायला जमला नाही, म्हणून आजचा कालचा आणि आजचा ब्लॉग कंबाईन राहणार. आणि इकडे आला यशराज आणि आम्ही चाललो आता पेपरला. त्याला पिक केला शहापूरवरून, तो पण शहापूरलाच राहतो. आणि आता अर्ध्या तासात कॉलेजला पोहोचणार. कधी मध्ये आधी मध्ये कधी पण एक्झाम येते त्याच्या यायला.
हा, आपली आपली एक्झाम लेट, आपली एक्झाम लेट आहे, आपली लेट झाली सगळ्यात.
ताईच्या लग्नाला एक्झाम नाही आली ते बरं आला. हा हो ते बरं आला, पण माझ्या ताईच्या लग्नाला एक्झाम नाही आली ते बरं आला. तुम्हाला यायचं सगळ्यांना. आई आम्ही चाललो आता पेपरला. मस्त पेन वगैरे घेतलं, गाडीतच बॅग ठेवली कारण बॅग तुटले म्हणून बॅग आणलीच नाही, ती तिकडेच ठेवली. तर आता पेपर देऊन तुम्हाला भेटतो. तर मला वेदांत पाटील क्रिएशन. वेदांत पाटील किती फॉलोअर झाले तुझे?
काहीतरी आता चार हजार होतील लवकरच.
होतील का? आणि टॉप व्ह्यू कुठली आहेत व्हिडिओ रील?
Top million.
आमचा पेपर वगैरे मस्त झालेला आहे. तर निशांत सांग पेपर कसा गेला आपला?
एकदम बेकार, सगळं बी होत.
<laughs> म्हणजे असे एमसीक्यू होते का ते एकवीस ते तीस पूर्ण बीज. आणि एवढी मजा आली ना पेपर लिहायला, कारण काय करायचंच नव्हतं, लिहायचंच नव्हता. <laughs> एचा बी, बीचा सी एवढाच, बाकी काहीच नाही.
टिकचं मार फक्त, टिक मार. यो पेपर
हा पेपर पण दाखवते बघा, पण क्वेश्चन हार्ड होत्या गाईज, ते तुमच्या सारख्यांचं काम नाही. चला आता निघूयात घरी, जाऊन मी झोपणार आहे मस्त, कारण सकाळपासून अभ्यास बिभ्यास करून कंटाळा आलाय. अभ्यास सकाळी केलाच नाही असं बघायला गेलं तर मोबाईलमध्ये सगळंच होतं आपल्या. आईज यशराज देते आम्हाला पार्टी.
असं असं
काय रे कोणता फ्लेवर घेते?
स्ट्रॉबेरी पोरा, स्ट्रॉबेरी.
यशराजचा स्वॅग वेगळा आहे नाही ना, यशराजचा स्वॅग स्वॅग स्वॅग.
अरे सरकस तो बेकार आहे तो, विलनचा स्वॅग याचा.
आता जस्ट आम्ही शहापूरला पोहोचलो. यशराज ऐकतच नाही, तो वडापावच घेतोय आणि घरी बोलतो येच, ऐकतच नाही. त्याला बोललो मला जायचंय तरी बोलतो ये. तर चला आता घरी जाऊयात आपण. आज पेपर एवढा चांगला गेलाय ना, मला विश्वासच होत नाही मी एवढा चांगला पेपर लिहिलाय. मस्त वाटलं आज कॉलेजला जाऊन, एवढ्या महिन्यातून गेलो आणि सगळेजण भेटले, खूप छान वाटलं आज. कशाला आणला रे?
खायला
का
खायला
येणार काय करतो? गाडी केली ते पार्क, आता जाऊ यशराजच्या घरी. चला गाईज, उद्या तर मोठा पेपर आहे, तर दोन पेपर आहेत एका दिवशी. उद्या वाट लागणार आहे आमची एका दिवशी, दोन पेपर आहेत उद्या. तुझा फर्स्ट फ्लोअरच ना रे?
थर्ड फ्लोअर.
बाबा थर्ड फ्लोअर आहे गाईज. चला.
सांगितलं होतं पप्पांनी त्याला.
मी म्हणून काय माझाच ना.
आयफोन सांगितलं होता पप्पा, तो आयफोन तेव्हा सांगत होता ना, म्हणजे कधीची गोष्ट ही, अं, दहावीला ना रे, दहावीची गोष्ट आहे.
काय सांगितलं?
आयफोन भेटेल एटीच्या वरती, एटी फाईव्ह सांगितलं, एटी फाईव्ह तर नाही भेटला, पण एटीच्या वरती म्हटलं, सिक्स्टीच्या वरती भेटलं ते वरती भेटलं.
वा वा वा.
मला माहिती भेटणारच नाही,
हा.
चल यावेळेस तू सेव्हन्टी फायच्या वर काढ, तुला आयफोन आम्ही गिफ्ट करू.
पडणारच नाही.
हा कॉन्फिडन्स कुठून आलाय पण तुला?
हा, ते आधीच आहे, त्याला ना गिव्ह अप म्हणतो ना आपण, ते पहिले करतो, अशी गोष्ट आहे.
पडणारच नाही. त्याला आम्ही बोललो आम्ही तुला आयफोन देतो सेव्हन्टी फायच्या वर काढ, आम्ही सगळे मित्र म्हणून तुला आयफोन देतो.
नाही ते पण नको. यांचं काय म्हणणं, त्याची तुला आहे का सध्या काही गरज तर तू घेशील ना काय
बघ तुझे हट्ट पण पूर्ण होतात, तुझं सगळा तुला घरचे सपोर्ट पण करतात, पण तुझ्या हातात आहे तू कसा आता.
करतोस.
तुला काही यशाच्या घरी निघलोय, घरून निघलेलोय का?
खूप भाई खूप मोटिवेशन भेटलंय आज. आज तर खूप मोटिवेशन भेटलंय घरच्यांपेक्षा जास्त, म्हणजे काय बोलू शकत नाही मी, वर्ड्स नाहीत माझ्याकडे आता,
काय
वर्ड्स नाही, वर्ड
वर्ड्स नाही आहेत.
काय सांगू मी.
चला आता जाऊ घरी, चिकू वाट बघते माझी, कुठे गेलाय दादा. गाडी पण वॉश करायची होती रे मला, खूप घाण झाले. हे धूळ बघा. निघूयात. सीएनजी पण टाकायची, वाशिंदला जाऊन टाकायला लागेल संध्याकाळी, तिथे पण जाऊ. यशराज येतोय मला सोडायला. ओपन करू गाईज. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.